दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो ही, ती म्हणजे दहावीचे पेपर चालू आहेत आणि त्यामध्येच हिंदीचा पेपर हा फुटल्याची इथे बातमी येत आहे. तर हा हिंदीचा पेपर कुठे फुटलेला आहे तर महाराष्ट्रामध्ये हा हिंदीचा पेपर वर्धा जिल्ह्यामध्ये सेलू इथे ही घटना घडलेली आहे आणि तेथील शाळा व्यवस्थापनाकडून हा पेपर फुटल्याची इथे माहिती मिळत आहे. त्यावर शाळा व्यवस्थापन काय बोलत आहे तेच आपण इथे पाहणार आहोत. तर सध्या जर आपण ह्या बातमीमध्ये जर आपण पाहिलं तर सध्या दहावीची परीक्षा सुरू आहे आणि आज सेलू येथील यशवंत शाळेच्या केंद्रातून हिंदीचा पेपर फुटल्याची चर्चा झाल्याने एकच खळबळ उडाली. अर्ध्या तासातच पेपर बाहेर आल्याचे म्हटले जात आहे, मात्र शाळेने हे वृत्त निखलास खोडसळ असल्याचे स्पष्ट केले. मुख्याध्यापक अविनाश देशमुख म्हणाले की शिक्षण मंडळाने याबाबत खुलासा मागितला, मात्र तसे काहीच घडले नसल्याचे आम्ही मंडळाला लेखी कळवत आहोत. या केंद्रावर हिंदीचे एक दोनशे सतरा विद्यार्थी बसले आहेत आणि त्या सर्वांच्या प्रश्नपत्रिका आढळून आलेल्या आहेत. आणि जर आपण पुढे पाहिलं तर असं लिहिलेलं आहे की अर्ध्या तासात एकही विद्यार्थी बाहेर पडला नाही. अनुपस्थित विद्यार्थ्यांच्या प्रश्नपत्रिका अर्ध्या तासात वर्गात ठेवून परत घेण्यात आल्या. त्यामुळे पेपर फुटला हा दावा कशाच्या आधारे केला जातो हे कळायला मार्ग नाही. उलट दोन दिवसापूर्वी उपशिक्षणाधिकारी केंद्र तपासून गेले, त्यांनी केंद्र उत्तम चालले असल्याचा शेरा दिला आहे. आम्ही सर्व माहिती मंडळास कळवित आहोत असे स्पष्टीकरण मुख्याध्यापक देशमुख यांनी दिलेले आहे. तर मित्रांनो, ही घटना जी आहे ती वर्धा जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. तर अशाच बातम्यांसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती यापुढे सुद्धा आपल्या चॅनलवर मिळत राहील.